lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, रम्या एक कागद घेऊन आलेली असते, तो जीवासाठी असतो. तेव्हा लगेच आता जीवा म्हणत असतो, आणि इकडे तो कागद, असं म्हणून जीवाने आता तो कागद स्वतःच्या हातामध्ये घेतलेला असतो. जीवा फक्त आणि फक्त तो तोंडातल्या तोंडात हा कागद वाचण्याचा प्रयत्न करतो, पण रम्या मात्र त्या कागदावरचा शब्द ना शब्द स्वतःच्या तोंडून ती बोलत असते. आता ती म्हणत असते, ही केबिन आता तुझी नाही आहे, तुला कौतुक म्हणून नाही शिक्षा, तर ऑफिसमध्ये बोलावले आहे ते कामासाठी, त्यामुळे तू आता इतरांसारखा बाहेर ओपन क्युबिकलमध्येच बसणार आहेस. या ऑफिसमध्ये केबिन कष्टाने आणि त्याचबरोबर सचोटीने मिळवावं लागतं, जे की पार्थने मिळवलेलं आहे, असं इकडे रम्या बोलत असते आणि त्या कागदावर तेच लिहिलेलं असतं. तर इकडे रम्या बोलत असताना जीवाच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तेव्हा आता लगेच रम्या म्हणत असते, तू त्या लायक होशील तेव्हा तुला ती केबिन द्यावी लागेल किंवा तुला ती मिळेल, आणि बाहेर जाऊन तू तुझं सामान उचल आणि ताबडतोब बाहेर जाऊन बस. आणि त्यानंतर खाली लिहिलेलं असतं विक्रम देशमुख, आणि हे सगळं रम्या बोलत असते. आणि त्यावर ती हेही म्हणते की ते सगळं त्या कागदावरती लिहिलेलं आहे, असं म्हणून आता लगेचच रम्याने तिथून पळ काढलेला असतो. आता शेवटी इथे जीवाला खूप त्रास होत असतो. जीवा खरं तर त्याच्या केबिनमध्ये आलेला असतो. विक्रमने पार्थ, त्याचबरोबर जीवा, त्याचबरोबर स्वतःसाठी वेगवेगळ्या केबिन हे सगळं काही बनवलेलं असतं. पण आज मात्र इथे जेव्हा जीवा ऑफिसमध्ये येतो, त्याच्या सरळ कॅबिनमध्ये जातो आणि तेव्हा केबिनमध्ये गेल्यानंतर आता विक्रमने हे सगळं काही त्याच्याबरोबर केलेलं असतं. त्यामुळे मात्र जीवाला खूपच मोठा धक्का इथे बसतो. तर आता आपण पाहतो की इकडे जीवाने त्याचे डॉक्युमेंट्स हे बॅगमध्ये ठेवलेले असतात, लॅपटॉप जो आहे तो बॅगेत ठेवलेला असतो, त्याचबरोबर जी फोटो फ्रेम आणि हे सगळं काही आणलेलं असतं ते बॅगेत ठेवतो आणि तिथून बाहेर पळ काढत असतो. आता इथे उसवले धागे सारे हे गाणं इथे प्ले झालेलं असतं आणि हे गाणं इथे प्ले झाल्यानंतर डोळ्यातलं पाणी पुसत आता ती चिठ्ठी हातामध्ये घेतच जीवा ती केबिन सोडत असतो. त्याला खूप जास्त वाईट वाटत असतं खरं तर ही केबिन सोडताना, कारण तसं पाहायला गेलं तर त्याच्या बाबांनी जी त्याच्यासाठी शिक्षा दिलेली आहे ती शिक्षा तो इथे भोगण्याचं पूर्णतः काम करत असतो आणि आता त्याच्याकडे कुठलाही दुसरा पर्याय हा जो आहे तो इथे शिल्लक राहिलेला नसतो. तर आता आपण पाहतो की तिन्हीसुद्धा मुलांच्या नावाचं अद्याक्षर पहिलं अक्षर इथे लिहिलेलं असतं आणि त्याच अनुसार इथे ही कंपनी विक्रम आता एवढे दिवस झालं चालवत आलेले असतात.
तर आता प्रेक्षकांनो, इकडे आपण दुसऱ्या बाजूला बोलूया. दुसऱ्या बाजूला पार्थ हा आता त्याचं त्याचं काम करत बसलेला असतो. किती नाही म्हटलं इकडे जीवावर किती रागवलेला असला तरीसुद्धा आपण पाहतो की इकडे आता त्याने फोन करून ऑफिसमध्ये चौकशी केलेली असते की जो काही जीवा आहे तो ऑफिसमध्ये पोहोचला का. आणि त्यावर लगेच आता इकडे त्याला एक फोन कंटिन्यू येत असतो आणि तो फोन असतो इथे आपल्या खारुताईचा म्हणजेच अनिशाचा. आता अनिशाचा फोन कंटिन्यू येत असताना आपण पाहतो की इकडे ती बोलण्याचं पूर्णतः काम करत असते, पण मात्र आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जो काही पार्थ आहे तो फोन काही उचलत नाही. आता तेव्हा लगेच आता पिहू त्याच्याकडे येत असते आणि पिहू खरं तर आता आल्यानंतर तिने काही ड्रॉइंग काढलेलं असतं आणि स्कूलमध्ये तिला ड्रॉइंग शिकवलेलं असतं आणि त्यानुसारच तिने ह्या सगळ्या गोष्टी इथे काढलेल्या असतात. आता जेव्हा आपण पाहतो पिहू येते आणि म्हणत असते, दादा प्लीज हे बघ ना, मी हे ड्रॉइंग कसं काढले. त्यावर लगेच आता इकडे पार्थ ते पाहतो आणि पार्थने पाहिल्यानंतर इथे ते ड्रॉइंगवर लिहिलेलं असतं का रे अबोला असं लिहिल्यानंतर त्यावर लगेच आता तो म्हणत असतो, पिहू हे सगळं काय चाललंय, तू हे असं का बरं लिहिलेलं आहेस? त्यावर पिहू म्हणत असते, असं का लिहिलेलं आहेस म्हणजे मला नाही समजलं. हो मी तेच विचारतोय तुला, हे सगळं तू असं का लिहिलेलं आहेस आणि हे सगळं तू हल्ली खूप आगाऊ होत चाललेली आहेस ना पिहू. त्यावर ती म्हणते, अरे मी काय केलं आता, मी कसली आगाऊ होत चाललेली आहे, मी तर साधं सरळ लिहिलेलं आहे ना, मी काय केलेलं आहे म्हणजे बघ आता ना मामी इथे गाणं वाचत होती आणि त्याचे काही बोल होते आणि त्याचे काही बोल असल्यामुळे मी तेच तेच इथे लिहिण्याचं काम केलं, तुला काय एवढा त्रास होतोय रे पिहू? हे असं मोठ्यांचे वाक्य आहेत, छोट्यांनी लिहायचं नसतं. का बरं नसतं लिहायचं? मोठे जेव्हा बोलतात छोट्यांसमोर तेव्हा ते सगळं काही चालतं आणि छोट्यांनी ते लिहिलं तर ते चालत नाही. काय रे दादा तू पण असं कसं करू शकतोयस रे? पिहू तू खूप बोलतेस. हां हां माहिती आहे माहिती आहे मला माहिती आहे सगळं काही. तू ना इथे काव्या वहिनीशी ना तू कट्टी धरलेली आहेस, मला माहिती आहे सगळं. आणि जोपर्यंत तू बट्टी धरत नाहीस ना, पण मी पण कोण आहे, मी सुद्धा पिहू आहे, तुलासुद्धा बट्टी धरावीच लागेल. हे बघ मोठ्यांच्या भांडणामध्ये छोट्यांनी पडू नये. त्यावरती म्हणत असते, हां मोठे जेव्हा छोट्यांच्या भांडणामध्ये पडतात त्यांचं सगळं काही आम्हाला ऐकावं लागतं तेव्हा ते सगळं काही चालतं ना, आणि आम्हाला पडू नको म्हणून असं सांगतोयस तो. त्यावर आता लगेच इकडे पुन्हा पुन्हा खारुताईचा फोन येत असतो. आता इकडे तो म्हणत असतो, यांचा जोपर्यंत मी फोन उचलत नाही ना तोपर्यंत काही हे शांत बसणार नाही आहेत. अगदी मैत्रिणी मैत्रिणी सारख्याच आहेत. मांजरीची बहीण आहे ना, मांजरीसोबत आता बसून सवय लागलेली असेल ना, त्यामुळे आता शेवटी तो इकडे त्याच्याकडे पर्याय शिल्लक राहत नाही आणि त्याच्याकडे पर्याय शिल्लक न राहिल्यामुळे तो लगेचच आता इकडे तिचा फोन उचलतो. त्यावर फोन उचलल्याबरोबर तो म्हणत असतो, हां बोला. तेव्हा लगेच आता ती म्हणत असते, हां बोला, काय जीजू?
काय चाललंय हे? डायरेक्टच हं बोला, असं कसं? आज हाय हॅलो खारुताई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी अजिबात तुम्ही काही बोलत नाही आहेत, डायरेक्टच हं बोला, काय चाललंय काय? हां? त्यावर तो म्हणत असतो नाही बोला. हो जिजू, तुम्ही आज माझी चौकशी करणार नाही आहेत का? हे बघा जिजू, एवढं रागवणं एवढं रुसणं हे सगळं काही बरं नाही आहे. एवढ्या मोठ्या त्या सूर्याच्या प्रकाशामध्ये आमचं ते गोड गोंडस निरागस सूर्यफूल कोमेजून जाईल हो. नका असं करू. किती तो राग किती तो रुसवा, एवढं रागवणं बरं नाही आहे. तुमच्या अशा रागवण्यामुळे आमच्या मांजरीचं इथे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही आहे. आणि का बरं कधी सोडणार आहात हा राग रुसवा तुम्ही? आता बास करा की, किती किती हे चालणार आहे तुमचं, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे ती म्हणत असते सोडा ना हा राग वगैरे, किती किती वेळ ठेवणार आहात? त्यावर लगेच आता इकडे पार्थ म्हणत असतो अच्छा म्हणजे तुम्ही तुमच्या मैत्रिणीची वकिली करण्यासाठी इथे मला फोन केलेला आहे तर. त्यावर अनिशा म्हणत असते नाही हं जीजू, मी तिची वकिली वगैरे करण्यासाठी काही फोन नाही केला. त्याचं काय आहे ना, तुम्ही तिच्यावर रागवलात रुसलात, मग आता जर एखाद्यावरती जीव लावते, एखाद्यासोबत मैत्री करते, एखाद्यासोबत नातं जोडते, तर ना जर एखादी व्यक्ती तिच्यावर रागवलेली असेल रुसलेली असेल ना, तर तिचं मात्र अभ्यासामध्ये अजिबात लक्ष लागत नाही. मग सेम आता तिचं तसंच झालेलं आहे ना, मग तुम्ही आता तिच्यावर रागवलात रुसलात तर ती अभ्यासाकडे लक्ष देत नाही, क्लासमध्ये सुद्धा तिचं अजिबात लक्ष नाही आहे. त्याचं काय आहे ना, आता आमचं प्रीमियम आहे आणि त्यामुळे आता तुम्ही असे तिच्यावर रागवलात रुसलात तर तिचं कसलंच अभ्यासाकडे लक्ष नाही ना बोलण्याकडे लक्ष आहे. जिजू प्लीज तुम्ही असं नका करू, तिच्यासोबत जो अबोला धरलाय ना तो तुम्ही सोडून द्या ना, कारण त्यामुळे तिचं खूप नुकसान होतं आहे हो जिजू. आता आमच्या तोंडावर एक्झाम आलेल्या आहेत, प्लीज. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो तुम्ही तिची वकिली करायला फोन केला आहे का? त्यावर ती लगेच म्हणते नाही हा जिजू, मी तिची वकिली वगैरे करायला फोन नाही केला. मला माहिती आहेत ना इथे तुमच्यासोबत कोणी कितीही भांडलं, कोणी कितीही काय केलं, रुसलं रागवलं तरीसुद्धा तुम्ही इथे कधी त्या व्यक्तीवरती एवढा राग एवढा रुसवा एवढा अबोला कधीच धरला नाही आहे. पण आत्ता असं काय झालं आहे जिजू, तुम्ही नका ना प्लीज असं करू, असं सुद्धा आता इकडे अनिशा जी आहे ती इथे बोलत असते. आता अनिशाने ह्या सगळ्या काही गोष्टी बोलल्यावर पार्थला मात्र थोडंसं वाईट वाटत असतं. तो आता लगेचच इकडे तिला म्हणत असतो ठीक आहे ठीक आहे चला ठेवतो मी फोन, असं म्हणून तो फोन ठेवतो. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला आता इथे ऑफिसच्या क्युबरमध्ये इथे जो काही जीवा आहे तो इथे येऊन बसलेला असतो. आता जेव्हा तो इथे येऊन बसलेला असतो तेव्हा मात्र इथे जे बाकीचे एम्प्लॉईज आहेत त्या एम्प्लॉईजमध्ये आता इकडे एक चर्चा सुरू असते. ती लोकं आपापसामध्ये कुजबूज करत असतात. आपापसामध्ये कुजबूज करत असताना इकडे आता एक मुलगी म्हणत असते, मला एक गोष्ट कळत नाही आहे, जीवाला इथे असं बाहेर का बसवले, त्यांना त्यांच्या केबिनमधून बाहेर काढले. त्यावर एक अनिश नावाचा मुलगा असतो, तो म्हणत असतो, हो त्याला इथून बाहेर काढलेला आहे, कारण इथे त्याने असं कामच केलेलं आहे, त्यामुळे विक्रम सरांनी त्याला इथे बाहेर बसवलेलं आहे. तुला सांगू का, ह्या जीवाने ना घरातले दागिने चोरले आणि घरातले दागिने चोरून इथे त्याच्या बायकोच्या आनंद निवाससाठी ते सगळे दागिने विकले आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याने केलेल्या आहेत. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का, हा जो काही जीवा आहे ना जीवा, तो दिसतो तसा अजिबात नाही आहे. याच्या बायकोने याच्या आता मला सांग, एवढे सगळे याने दागिने विकलेत आणि एवढे दागिने विकल्यानंतर त्याच्या बायकोला इथे माहीत नसेल का की हे सगळे दागिने त्याने विकले आहेत वगैरे वगैरे, ह्याने चोरले आहेत. बघा ना, मुलीसुद्धा कशा असतात ना, स्वार्थीपणा आहे एक नंबरची. आणि त्या नंदिनीने सुद्धा कसे काय दागिने ह्याच्याकडून घेतले, ती विकेपर्यंत काय करत होती. त्यावर असं बोलल्यानंतर नंदिनीबद्दल आता जीवाला राग येतो आणि जीवाला राग आल्यानंतर आपण पाहतो की जीवा लगेचच आता इकडे त्याच्याकडे आलेला असतो आणि जीवा त्याच्याकडे आल्यानंतर आता लगेचच इकडे त्या माणसाची इथे कॉलर पकडतो आणि जीवा त्या माणसाची कॉलर पकडल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच तो म्हणत असतो, तुला काय माहिती रे नंदिनीबद्दल, बोल ना, तुला नंदिनीबद्दल काय माहिती आहे, तू नंदिनीबद्दल एवढं सगळं बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली, आ बोल ना. जर नंदिनीबद्दल एक शब्दसुद्धा जर बोललास ना तर मग मात्र तुला चांगलाच धडा शिकवेल आणि ह्या ऑफिसमधून तुला कायमचं घालून टाकेल, समजलं? असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेवढ्यातच आता तिथे विक्रम आलेला असतो आणि विक्रम तिथे आल्यानंतर तो म्हणत असतो, एक मिनिट, काय चाललंय काय हे सगळं, हे माझं ऑफिस आहे आणि ऑफिसमध्ये हे असले उपद्व्याप केलेले मला अजिबात आवडत नाही आहेत, समजलं? असं आता इथे तो बोलत असतो. तेव्हा आपण पाहतो की विक्रम हे सगळं काही बोलल्यानंतर कामासाठी आलेला आहात ना, त्यावर आता इकडे जो जीवा आहे तो म्हणत असतो, बाबा. त्यावर तो म्हणत असतो, मी इथे कोणाचंही कारण ऐकून घ्यायला आलेलो नाही आहे, चला आपापल्या कामाला लागला, हे ऑफिस आहे, कोणी कोणाबद्दल चर्चा वगैरे करत बसू नका. असं म्हटल्यानंतर लगेच आता आपण पाहतो की जीवा त्याच्या त्याच्या कामाला बसलेला असतो. तर आता दुसऱ्या बाजूला इकडे काव्य अभ्यास करत बसलेली असते. तेव्हा लगेच आता काही पार्थ आहे तो तिच्याकडे जातो. आता पार्थ तिच्याकडे गेल्यानंतर आता काव्याच्या हातामध्ये जे काही पुस्तक आहे ते उलटं असतं आणि काव्याच्या हातामध्ये असलेलं पुस्तक उलटं हे पाहता क्षणी इथे आता पार्थ म्हणत असतो, काय मग कलेक्टरीनबाई, इथे उलटं पुस्तक धरून तुम्ही इथे अभ्यास करणार आहात का? कमीत कमी अभ्यासाला बसला तर ते पुस्तक जे आहे ना ते तुम्ही सोयीचं तरी धरून बसा ना. असं उलटं पुस्तक अभ्यासाला धरून बसल्यावर काय होणार आहे आणि कसं करणार आहेत तुम्ही ह्या सगळ्या काही गोष्टी? असं बोलल्यानंतर आता लगेच काव्या ते पुस्तक सोयीचं पकडते आणि अभ्यास करायला बसत असते. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, नाश्ता केला का? तेव्हा ती म्हणते, नाही. काय नाश्ता पण नाही केलाय का?
आणि अभ्यास कसा चाललाय? त्यावर ती म्हणत असते चाललाय. अभ्यासामध्ये लक्ष लागतंय का? तेव्हा ती म्हणते हो लागतंय. त्यावर तो म्हणतो कसा, उलटं पुस्तक धरून तुमचं अभ्यासामध्ये लक्ष लागतंय का? त्यावर लगेचच आता ती म्हणत असते काय करणार मग, जर आता तुम्हाला राग रुसवा सोडायचाच नाही तर मग मी पुस्तक उलटं नको धरू तर काय करू, मला हे गोष्टी सहनच होत नाही आहेत, काय करणार काय आहे मी. त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो म्हणजे काय हो, काय करणार आहात म्हणजे मला नाही समजलं. मला एक गोष्ट सांगा, जर मी तुमच्यावर रागवलो रुसलो तर त्याने काय फरक पडतो? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो द्यायचा राग रुसवा सोडून एवढं कशाला हे करायचं. तेव्हा ती म्हणते त्याचं काय आहे ना, ते मला सगळं जमत नाही आहे ना तसं. आता मी एखाद्या व्यक्तीला बोलत असले, एखाद्या व्यक्तीवरती जीव लावला असेल तर मग मात्र ह्या सगळ्या गोष्टी अशाच होत आहेत ना. त्यावर लगेचच आता आपण पाहतो इकडे काव्या हे सगळं काही असं बोललेले असते. तेव्हा इकडे लगेच आता पार्थ म्हणत असतो पण माझी मैत्रीण रुसलेली रागवलेली आणि असा तिने अभ्यासामध्ये अजिबात लक्ष न घातलेलं मला आवडणार नाही. त्यावर लगेच आता ती म्हणत असते काय करणार, तुमची मैत्रीण आहेच वेडी. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो एक मिनिट हा, माझ्या मैत्रिणीला असं वेडं वगैरे हे असलं काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच आता ती त्याच्याकडे पाहते आणि म्हणत असते म्हणजे हो म्हणजे तेच वाघाचे पंजे स्वारी. त्यावर लगेच आता ती म्हणत असते म्हणजे हो मी तुम्हाला स्वारी म्हणतोय ना आता. तेव्हा ती म्हणते आता स्वारी म्हणताय, एवढं मी तुम्हाला स्वारी म्हणत होते, एवढ्या सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासाठी करत होते, पण तुम्हाला मात्र माझ्या कुठल्याच स्वारीचा आणि कुठल्याच कशाचा काहीच फरक पडला नाही देशमुख. तेव्हा लगेच आता पार्थ म्हणत असतो हो कारण तुम्ही ती चूक एवढी मोठी केली होती ना, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या. पण आता इकडे तुम्हाला अभ्यासाकडे लक्ष द्यायला पाहिजे. काय चाललंय? अनिशा म्हणत होती इकडे तुम्ही अभ्यासाकडे अजिबात लक्ष देत नाही म्हणून, आणि तुमचं आता एक्झामसुद्धा आहेत. त्यावर लगेच काव्या म्हणते अच्छा म्हणजे इकडे अनिशाचा कॉल आला होता म्हणून तुम्हाला वाटतंय माझ्याशी बोलावं, म्हणून तुम्ही माझ्याशी बोलायला आलात आणि म्हणून असं वाटतंय की मी तुम्हाला माफ करावं किंवा माझ्या स्वारीचा तुम्हाला उपयोग व्हावा. अजिबात नाही, आता तर मी इकडे तुमच्याशी बोलणारच नाही आहे. आणि लगेच आता काव्या भांडायला सुरुवात करत असते. तेव्हा लगेच आता पार्थ म्हणत असतो आता कसं फिसकरलेली मांजर जाग्यावर आलेली आहे ना, चला तुम्ही अभ्यास करा आणि तेव्हा व्यवस्थित अभ्यास करा लक्ष देऊन, समजलं? तेव्हा लगेच आता काव्या म्हणत असते हो. तेव्हा लगेच आता इकडे जो काही पार्थ आहे ना, पार्थ तिचे जे गॉगल असतात तो ते गॉगल घेतो आणि इथे तिच्या डोळ्यावरती लावून देत असतो. तेव्हा lagnanantar hoilach premचं टायटल सॉन्ग इथे आता प्ले झालेलं असतं. तेव्हा दोघे एकमेकांकडे पाहतच असतात. काव्याला फायनली असं वाटत असतं की आता जो काही पार्थ आहे तो मात्र तिच्यावर असलेला राग रुसवा हे सगळं काही इथे आता सोडून देण्याचं काम करत असतो. तेव्हा इकडे आता नंदिनी बाहेर पडलेली असते. आता जेव्हा नंदिनी तिथून बाहेर पडते आणि तेव्हाच आपण पाहतो की आता इकडे तिला त्या ज्वेलर्सकडे जायचं असतं, ज्या ज्वेलर्सकडे इथे आता जीवाने दागिने नेऊन विकलेले आहेत त्या ज्वेलर्सकडे.
आता ज्वेलर्सकडे जात असताना ती विचार करते, काय करू, जीवाला एकदा फोन करू का, एकदा फोन करून विचारते की इथे ते काय करतायत, त्यांचा दिवस कसा गेला वगैरे वगैरे, हे सगळं काही जर मी त्यांना विचारलं तर त्यांना थोडंसं बरं वाटेल का. तेव्हा लगेच आता इकडे नंदिनी जीवाला कॉल करते. आता जीवाला कॉल केल्यानंतर इकडे ती म्हणत असते, हॅलो जीवा, कसे आहात, कसा गेला तुमचा आजचा पहिला दिवस, म्हणजे सगळं काही ऑफिसमध्ये ठीक आहे ना, तुम्हाला कसला त्रास वगैरे काही होत नाही आहे ना? त्यावर आता इकडे जीवा म्हणत असतो, नाही नंदिनी, मी एकदम ओके आहे, काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही आहे. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुला सांगू का, बघ आता मी ऑफिसमध्ये आलेलो आहे ना, तर माझी केबिन ओके आहे, त्याचबरोबर इथे जे काही एम्प्लॉई आहेत, त्याचबरोबर इथे सगळ्यांनी माझं खूप छान असं कौतुक केलं आणि माझं वेलकमसुद्धा खूपच छान पद्धतीने केलं, असं आता इथे जीवा तिला सांगण्याचं काम करत असतो. आता हे सगळं काही सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की नंदिनीला कळतं की जीवा मात्र तिच्याशी खोटं बोलत आहे. आणि तेव्हा तो म्हणत असतो, हे बघ, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे. आणि तेव्हा इकडे मी कामसुद्धा व्यवस्थित करतोय, आल्याबरोबर सगळ्यांनी माझं welcome केलं, सगळ्यांनी माझं स्वागत केलं आणि त्यामुळे मला आता खूप आनंद होतोय, असं सुद्धा आता इकडे जीवा बोलत असतो. त्याचबरोबर तू नको काळजी करूस. तेव्हा नंदिनी म्हणत असते, हो ते तर आहेच जीवा, पण मला एक गोष्ट सांगा, विक्रम काका तुमच्याशी नीट वागले का? तेव्हा हो गं हो, अगं ऑफिसमधला माझा पहिला दिवस होता, मग माझी कॅबिन, त्याचबरोबर इथे खूप जास्त सगळ्यांना चांगलं वाटत होतं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या समोर खूप छान पद्धतीने होत होत्या, असं इथे आता तो बोलत असतो. त्याचबरोबर नंदिनीला समजतं की जीवा सरळ सरळ खोटं बोलतोय म्हणून. तिच्या पटकन ती गोष्ट लक्षात येते की नाही नाही, जीवा आपल्यासोबत खोटं बोलतोय, आपल्याला फसवण्याचं काम करतोय, जे की काम त्याला अजिबात जमत नाही आहे, असा नंदिनी विचार करते. आणि तेव्हा लगेच आता इकडे जीवा म्हणत असतो, हे बघ तू काळजी करू नकोस, आता इकडे मी एवढं काम करणार आहे ना की इथे सगळ्यांना माझ्या काम खूप आवडेल आणि त्या सगळ्यांना इथे मी पुन्हा एकदा दाखवून देईल की आपण जे काही करतो ना ते खूप चांगलं आणि व्यवस्थित करतो, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर प्रेक्षकांनो आपण पाहतो की आता इकडे जीवाने हे सगळं काही बोलून फोन ठेवलेला असतो आणि तेव्हा नंदिनी बोलायला लागलेली असते मनामध्येच. ती विचार करते, नाही जीवा, तुम्ही खरंच खूप खूप हुशार आहात, कारण तुम्हाला इथे कितीही नाही म्हटलं तरी खोटं बोलायला काही जमत नाही आहे. तुम्ही आत्ता खोटं बोलण्याचा खूप प्रयत्न केला आहे पण ते तुम्हाला जमत नाही आहे. पण नका काळजी करू, आत्ता मी सोनाराकडे जाते आणि जो आजीचा दागिना तुम्ही सोनाराकडे विकला आहे तो दागिना मी नक्कीच परत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल आणि एकदा का तो दागिना, एखादा तरी दागिना परत मिळाला ना तर मग घरामध्ये जे वातावरण आहे, तुमच्यावर केलेले जे काही आरोप आहेत ते हळूहळू थोडे थोडे तरी कमी व्हायला मदत होईल आणि मी हे नक्कीच करणार आहे, असं सुद्धा आता इकडे नंदिनी बोलत असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आता इकडे जो काही पार्थ आहे तो पार्थ आता इकडे काव्याशी बोलत असतो आणि काव्याशी बोलत असताना इकडे तो म्हणत असतो, खरं सांगू का, जीवा खरं तर असा नाही आहे, पण तो कधी कधी असा इतका हे वागतो ना की काही कळतच नाही. त्यावर इकडे आता काव्या म्हणत असते, हो त्याचं ते नेहमीचंच आहे. तेव्हा लगेच आता इकडे पार्थ तिला विचारतो, नेहमीचंच म्हणजे? आता काव्याला काय उत्तर द्यावं आणि काय नाही ह्या गोष्टी मात्र अजिबात कळत नाहीत. ती खूपच घाबरलेली असते, कारण आता पार्थने असा प्रश्न विचारलेला असतो आणि जीवाबद्दल तिच्या तोंडून ते सगळं काही निघून गेलेलं असतं. तर आता इकडे जे विक्रम आहेत ते ऑफिसमधून घरी आलेले असतात आणि ते म्हणत असतात, मानिनी मला खूप भूक लागलेली आहे, पटकन जेवायला वाढ बरं मानिनी, अजिबात मला आता भूक राहत नाही किंवा धीर धरवत नाही. त्यावर आता मानिनी म्हणत असते, काय हो जीवा तुमच्याबरोबर नाही आला, तो कुठे? पण प्रेक्षकांनो, नंदिनी हे सगळं काही पडद्याआडून ऐकत असते. त्यावर आता इकडे विक्रम म्हणत असतात, कुठे म्हणजे कुठे, काय सांगायचं तुला, आता त्याला उशिरापर्यंत जी काही कामं दिली होती तो कामं सगळे काही करत बसला असेल तो ऑफिसमध्ये. काय एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही त्याला सोबत घेऊन नाही आले? त्यावर तो म्हणतो, का त्याला शिक्षा दिलेली आहे, कौतुक म्हणून ऑफिसमध्ये नाही बोलवलं. आता जीवाचं खूप उशिरापर्यंत काम झालेलं असतं आणि तो आता घरी जायला निघालेला असतो, पण उशीर झाल्यामुळे आता बस ट्रेन हे सगळं काही बंद झालेलं आहे हे त्याच्या लक्षात येतं. आता कसं जाऊ मी घरी असा तो विचार करतो. तेवढ्यातच एक आता गाडीचा प्रकाश त्याच्या डोळ्यासमोर येतो आणि तेव्हा तो जोरात ओरडतो, कोण आहे तिकडे, कोण आहे तिकडे? त्यावर लगेच आता इकडे नंदिनी डोक्याचं हेल्मेट गाडीला अडकून ठेवते आणि डोक्याचं हेल्मेट अडकून ठेवल्यानंतर गाडी स्टँडवर लावते आणि त्याच्यासमोर येऊन उभी राहते. तेव्हा तो म्हणत असतो, काय चाललंय माझं हे सगळं काही, जिकडे तिकडे मला नंदिनीच का दिसते, असं का होतंय, मला भास होतोय का, असा तो विचार करतो. तेव्हा लगेच आता इकडे नंदिनी म्हणत असते, ओ ड्रीम बॉय, असं म्हणून आता त्याच्याकडे बोट केलेल्या त्या बोटावर नंदिनी एक फटका मारते आणि म्हणत असते, ओ ड्रीम बॉय, ह्या स्वप्नातून बाहेर या, मी खरंच तुम्हाला घ्यायला आले. काय नंदिनी, तू खरंच मला घ्यायला आलीस? त्यावर नंदिनी म्हणत असते, हो मी खरंच तुम्हाला घ्यायला आलेली आहे, चला किती उशीर झालाय, असं म्हणून आता जीवाला मात्र आनंद झालेला असतो. तर आता प्रेक्षकांनो पाहत राहा lagnanantar hoilach prem. भेटूयात उद्याच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.